ही इडली बघा, हिवाळा असून देखील किती मस्त जाळीदार मऊसूत, अगदी कापसासारखी हलकी फुलकी आणि पांढरी शुभ्र झाली आहे. अशीच मऊसूत जाळीदार इडली तुम्हाला देखील बनवायची असेल तर आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिताच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. यापूर्वी आपण या खाद्य प्रेमी चॅनलवरती चटणीपासून ते रेस्टॉरंट पर्यंतच्या संपूर्णच रेसिपीज बघितलेल्या आहेत. त्या तुम्ही व्यवस्थितरित्या घरी बनवताच देखील. बऱ्याचशा रेसिपीज अशा असतात की आपण त्या परफेक्ट प्रमाण, परफेक्ट संपूर्ण साहित्य घेतो तरी देखील हव्या तशा बनत नाही. त्याकरिताच तर मी खाद्य प्रेमी या चॅनलवर छोट्या मोठ्या टिप्स सांगत असते, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी टाळाव्यात या देखील सांगत असते. म्हणूनच तर या परफेक्ट रेसिपी शिकायची असेल तर खाद्य प्रेमी चॅनलला आत्ताच लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग लगेच या मऊ लुसलुशीत इडलीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
मऊ लुसलुशीत जाळीदार इडली बनवण्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांदूळ आणि सोबतच उडीद डाळ. आता हा तांदूळ कोणता घ्यायचा हे देखील जास्त महत्त्वाचं आहे, कारण इडली परफेक्ट बनण्याकरिता तांदूळच खरा महत्त्वाचा असतो. तर या ठिकाणी कोणताही जाडा आणि जुना तांदूळ तुम्ही घेऊ शकता, अगदी रेशनचा घेतला तरी देखील चालणार आहे. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो किंवा मग जो नवीन तांदूळ असतो तो घ्यायचा नाही हे मात्र लक्षात ठेवा. जसं की इंद्रायणी तांदूळ आपल्याला अजिबात वापरायचा नाहीये. आता चार वाटी मी तांदूळ घेतला, सेम वाटीने मोजून घेऊयात एक वाटी उडीद डाळ. तर उडीद डाळ तुम्ही सालीसह किंवा विदाऊट सालीची किंवा अख्खी उडीद डाळ येते बघा बिना सालीची, ती वापरली तरी देखील चालेल. आता तांदूळ आणि डाळ दोन्ही छान असं स्वच्छ धुवून घेतलं. डाळ अगदी हलक्या हाताने धुतली तर तांदूळ मात्र तीन ते चार पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतला. आता घेऊयात एक मोठा चमचा मेथीचे दाणे. तुम्हाला माहिती आहे मेथी ही उष्ण असते, सोबतच पौष्टिकही. मेथी उष्ण असल्यामुळे आपलं हे पीठ छान असं फर्मंट व्हायला मदत होते. त्याच चमच्याने फक्त एक चमचा साबुदाणा घेतला. बऱ्याच जणांची इडली थोडीशी कडक किंवा वातडल्यासारखी होते, असं होऊ नये, सोबतच इडली छान पांढरी शुभ्र व्हावी याकरिता फक्त एक चमचा साबुदाणा घ्यायचा. लक्षात घ्या, साबुदाणा जास्तही प्रमाणात वापरू नका. आता दोनही बाउलमध्ये डाळ तांदूळ व्यवस्थित बुडेल इतकं पाणी घालायचंय. डाळीमध्ये मात्र अति प्रमाणात पाणी घालू नका, कारण डाळीतील पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. हेच पाणी घालून आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे असतात, त्यामुळे संपूर्ण डाळ बुडून बोटाचं अर्ध पेर वरती येईल इतकंच पाणी घालायचं. सेम पद्धतीने तांदूळ बुडून एक इंच वर पाणी येईल इतकं मी पाणी घातलंय. आता दोनही साहित्य व्यवस्थित झाकण ठेवून चार ते पाच तासांकरिता भिजवून घेऊयात. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर हे दोनही साहित्य हलक्या कोमट पाण्यामध्ये साधारणतः दोन तासांकरिता भिजवून घेतले तरी देखील व्यवस्थित भिजले जातात. त्यामुळे तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता.
आता चार तासांनंतर मी आणखी एक छोटासा बाउल घेतलाय. आता यामध्ये घालूयात मूठभर पोहे. पोह्यांमुळे ना आपली इडली मऊसूत होण्याकरिता मदत होते. जसे पोहे वजनाला हलके फुलके असतात ना तशीच इडली सुद्धा होते. आता पोहे एक पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घालून दहा ते पंधरा मिनिटांकरिता भिजण्याकरिता ठेवून द्यायचं. पोहे भिजतायत तोपर्यंत लगेचच आपण हे डाळ तांदूळ वाटण्याकरिता घेऊयात. चार तासांमध्ये ना डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित असे भिजले जातात. सध्या थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही रात्रभराकरिता भिजत जरी ठेवले ना तरी देखील चालणार आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे व्यवस्थित असे भिजवून घ्या. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात. शक्यतो मोठं मिक्सरचं भांडं घ्या, कारण छोट्या मिक्सरच्या भांड्यात हे दळायला गेलं ना तर ते भांडं लवकर गरम होतं, यामुळे आपलं मिश्रण व्यवस्थित भिजत नाही. आता या मोठ्या भांड्यामध्ये संपूर्ण डाळ मी टाकली, यासोबत त्यामध्ये जेवढं काही पाणी होतं ना ते देखील घातलं. तुमच्या डाळीत जर जास्तीचं एक्स्ट्राचं पाणी शिल्लक राहिलं असेल तर संपूर्ण पाणी न वापरता अगदी गरजेनुसारच पाणी घाला आणि छान असं मौसूत मिश्रण दळून घ्या. डाळ दळत असताना आणखी एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. मध्ये आधे ना मिक्सरला थोडीशी विश्रांती द्या, ज्यामुळे मिक्सर गरम होणार नाही. डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवली असल्यामुळे आपल्याला हा एक फायदा तर नक्कीच होतो. डाळ आपल्याला जास्त बारीकसर दळता येते, तर तांदूळ हलकासा जाडा ठेवला तरी देखील चालतो आणि आपली डाळ देखील व्यवस्थित मौसूद दळली जाईल. बघा या स्वरूपाची अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण तांदूळ दळून घेऊयात. तांदूळ दळताना मात्र आपल्याला पाणी हे गरजेनुसारच वापरायचंय, कारण हे मिश्रण जास्त पातळही व्हायला नकोय. जर मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ दळत असताना एक्स्ट्राचं पाणी अगोदरच जर टाकून दिलं ना तर तांदूळ व्यवस्थित बारीक दळला जात नाही, त्यामुळे ही देखील नक्की काळजी घ्यायची आहे. तर बघा डाळीच्या मिश्रणापेक्षा हे तांदळाचं मिश्रण अगदी हलकंसं जाडं आहे, पण जास्तही रवाळ ठेवायचं नाहीये, हे देखील तेवढंच लक्षात ठेवायचं. आता हे तांदळाचं मिश्रण देखील या डाळीच्याच पातेल्यामध्ये काढून घेऊयात. डाळीचं पीठ हलकंसं जाडं ठेवल्यामुळे ना त्यातील जे तांदळाचे कण आहेत ते व्यवस्थित फुलले जातात, यामुळे आपली इडली जास्त मऊसूत होण्याकरिता मदत होते. त्यामुळे ही टिप्स नक्की तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा आणि वापरून बघा. मला खात्री आहे तुम्हाला देखील ही टिप्स नक्कीच पटणार आहे. नेहमीपेक्षा यावेळेसची इडली जास्तच भारी होणार आहे. आता शेवटची बॅच होती त्यामुळे हे भिजवलेले पोहे देखील याच बॅचमध्ये किंवा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते, पण लक्षात ठेवायचे पोह्यांमधील एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. आता झाकण बंद करूयात आणि सेम पद्धतीने हे देखील मिश्रण छान असं दळून घेऊयात. तर बघा आपलं संपूर्ण तांदळाचं डाळीचं मिश्रण वाटून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हाताने छान असं जेवढं शक्य आहे तेवढं फेटून घ्यायचं, पण त्यापूर्वी आप या भांड्याला थोडंसं पीठ चिकटलेलं होतं, हे वाया जाऊ द्यायचं नाहीये. थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि छान असं मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी या मिश्रणामध्ये घालायचं. जर तुमचं हे मिश्रण तुम्हाला घट्टसर वाटत असेल तरच.
जर ऑलरेडी तुमचं मिश्रण हे परफेक्ट असं पातळ असेल तर त्यामध्ये अजिबात एक्स्ट्राचं पाणी घालू नका, कारण पातळ मिश्रणाची इडली व्यवस्थित बनत नाही. आता एकदम व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी बनवून घेतली. आता हे पीठ मी एकाच डायरेक्शनने छान असं फिरवून घेते, हाताने मिक्स करून घेते, ज्यामुळे आपल्या हातांची वाफ उष्णता या पिठामध्ये जाईल, सोबतच यामध्ये हलकीशी हवा देखील भरली जाईल. आता मिश्रण तर तयार झालं, हे आपल्याला छान असं पीठ आंबवून घ्यायचं. त्याकरिता हिवाळ्याकरिता स्पेशल ट्रिक वापरतीये ती म्हणजे कुकरची. त्याकरिता एक कोणताही मोठा कुकर घ्यायचा, तो गॅसवर मध्यम गरम करून घ्यायचा. या कुकरमध्ये मी काहीही टाकलेलं नव्हतं, म्हणजेच पाणी वगैरे काहीच घातलं नव्हतं. आता या गरम कुकरमध्ये एखादं स्टँड ठेवायचं. तुमच्याकडे स्टँड नसेल तर एखादी छोटीशी डिश किंवा छोटीशी प्लेट असेल ती देखील पालथी घालू शकता. आता यावर हे पातेलं ठेवून देऊयात आणि कुकरचं झाकण रिंगसह किंवा शिट्टीसह लगेचच लावून घेऊयात. आपला कुकर छान असा गरम आहे, याची रिंग शिट्टी काढलेली नसल्यामुळे यामध्ये मस्त अशी वाफ तयार होईल, उष्णता तयार होईल आणि यामुळे आपलं पीठ जास्त न आंबट होता अगदी व्यवस्थितरित्या फुलेल, जाळीदार आणि हलकं फुलकं तयार होईल. आता हा कुकर मी किचन ओट्यावर रात्रभराकरिता ठेवून देते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इडली बनवायला घेते आहे. त्याकरिता आपण पहिले पीठ कसं आंबलं गेलंय ते बघूयात. त्यासाठी कुकरचं झाकण खोलून बघते तर बघा शिट्टी वर केल्यानंतर हलकीशी हवा बाहेर निघाली होती, म्हणजे छान अशी वाफ धरली गेली होती. आणि हे पीठ बघा किती मस्त फुलून वर आलंय, किती मस्त याला जाळी पडलेली आहे. चमच्याने दाखवते बघा, आतपर्यंत अगदी व्यवस्थितरित्या आपलं पीठ आंबलं गेलंय, फुललं गेलंय, मस्त अशी जाळी पडली आहे. यावरूनच लक्षात येतं आपली इडली अगदी परफेक्टरित्या मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, यातील एक्स्ट्राची वाफ काढून टाकूयात. अगदी छान असं हलकं फुलकं जाळीदार आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं इडलीचं पीठ तुम्ही आठवडाभराकरिता देखील फ्रीजमध्ये स्टोअर केलं ना तर केव्हाही जेव्हा वाटेल तेव्हा इडली बनवून खाऊ शकता. आता यातील सध्याला मी थोडीशीच इडली बनवून घेणार आहे. शिल्लक राहिलेलं पीठ हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हवे तेव्हा मुलाला टिफिनकरिता सकाळच्या वेळेला नाश्ता बनवून देणार आहे. हवं असल्यास तुम्ही देखील सेम पद्धत वापरू शकता. आता आपण घेतलेल्या पिठामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. आता बऱ्याच जणांना इडली खाल्ल्यानंतर इडली आंबट असल्यामुळे पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यांनी ना या पिठामध्ये दोन ते तीन चमचे साखर टाकायची. यामुळे दोन ते तीन फायदे होतात. एकतर ॲसिडिटी होत नाही, जास्त इडली आंबट लागत नाही आणि तिसरा फायदा म्हणजे साखरेमुळे या इडलीला आणखी जास्त जाळी पडण्यास देखील मदत होते. संपूर्ण जिन्नस एकाच डायरेक्शनने फिरून व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. आपलं इडलीचं मिश्रण या ठिकाणी तयार झालंय. गरज वाटल्यास यामध्ये थोडंफार पाणी देखील घालू शकता. आता आपण इडल्या बनवायला घेऊयात. त्याकरिता इडलीचं स्टँड घेतलं, याला पहिले तेल लावून घेते. तुमच्याकडे जर इडलीचा स्टँड नसेल तर छोट्या छोट्याशा वाट्या घेऊन त्यामध्ये देखील हे मिश्रण भरून वाफवून घेऊ शकता. या स्टँडला पहिले तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपली इडली वाफवल्यानंतर अगदी व्यवस्थितरित्या या स्टँडमधून बाहेर निघेल, भांड्याला इडली चिकटणार नाही. बऱ्याच जणांकडे स्टीलचे भांडे नसतात, ॲल्युमिनियमचे भांडे असतात, तर त्या भांड्याला ना बऱ्याचदा इडली चिकटते. तर त्याकरिता या भांड्यांमध्ये तुम्ही एखादा सुती कॉटन रुमालही अंथरू शकता आणि या भांड्याच्या खोलगट वाट्यांमध्ये अशा पद्धतीने मिश्रण टाकून या इडल्या वाफवून घेऊ शकता. कापडामुळे ही इडली भांड्याला चिकटत तर नाहीच, पण त्यासोबत खूपच जास्त हलकी फुलकी तयार होते. आता हे भांडे एकमेकांवर कसे ठेवायचे ते सांगते, कारण बऱ्याच जणांचा आणखी एक प्रश्न असतो ते म्हणजे इडली वाफवल्यानंतर त्यावर बऱ्याचदा पाणी साठतं, यामुळे इडली ओलसर तयार होते. तर अशा पद्धतीने स्टँडला होल असतात, ते होल ना एकमेकांवर न घेता इडल्यांवर घ्यायचे, एकाड एक ठेवायचे. यामुळे वाफेचं पाणी इडलीवर येत नाही आणि आपली इडली ओलसर तयार होत नाही. आता एका इडली पात्रामध्ये दीड ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये ही इडली स्टँड ठेवूयात, झाकण लावूयात आणि एकदम फुल गॅसवर साधारणतः दहा ते बारा मिनिटांकरिता इडल्या वाफवून घेऊयात. साधारणतः दहा ते बारा मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघते तर बघा आपल्या या इडल्या किती मस्त अशा फुलल्या गेलेल्या आहेत. हाताला मिश्रण तर ओलसर जाणवतच नाहीये, पण चाकूने देखील हे चेक करून बघूयात. मधोमध चाकू खोचून बघायचा, चाकूला अजिबात ओलसर मिश्रण चिकटलं नाहीये. यावरूनच लक्षात येते आपली इडली अगदी व्यवस्थित वाफवली गेली आहे. लगेचच भांड्यातून बाहेर काढून घेते आणि हलकीशी कोमट होऊ देते. आपल्या इडल्या हलक्या कोमट झाल्यानंतर लगेचच या डिमोल्ड करायच्या आहेत, जास्त थंड होऊ द्यायच्या नाही. थंड इडल्या जर झाल्या तर त्या या भांड्यातून व्यवस्थितरित्या निघत नाहीत, भांड्याला थोड्याफार चिकटल्या जातात. त्यामुळे इडली एकदम गरमच असताना किंवा एकदम थंड झाल्यानंतर न काढता छान अशी हलकी कोमट असतानाच लगेचच काढून घेऊयात. याच्या कडा पहिले चाकूने सैल करून घ्यायच्या. बघा किती सहजरित्या आपल्या या इडल्या भांड्यातून अगदी व्यवस्थित निघालेल्या आहेत, भांड्याला अजिबात या चिकटत नाही. सोबतच यांना जाळी तर बघा किती मस्त पडली आहे, अगदी हलकी फुलकी टम्म फुललेली मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली तयार झाली आहे. हातांमध्ये कितीही दाबली तरी देखील ती पुन्हा एकदा छान अशी फुलतीये. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता संपूर्ण इडल्या या भांड्यातून बाहेर काढून घेते. तर बघा एकूण एक इडलीला किती मस्त अशी खालून जाळी पडलेली आहे, मस्त अशा टम्म देखील या फुललेल्या आहेत.
तयार झालेल्या या पांढऱ्या शुभ्र जाळीदार इडल्या गरमागरम उडपी स्टाईल सांबार आणि चटणीसोबत सर्व करू शकता. चटणीची रेसिपी तर मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण जर उडपी स्टाईल सांबारची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा. आता ही इडली तुम्हाला पहिले छान अशी फोडून दाखवते, खाऊनही दाखवते.
हिवाळा असू द्यात नाही तर पावसाळा, तुम्ही जर मी ही सांगितलेली कुकरची टिप्स वापरली तर शंभर टक्के गॅरंटी देते अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली तयार होणार आहे. बॅटर जे आहे ते अगदी छान असं फर्मंट होणार आहे. तर तुम्हाला ही सांगितलेली पद्धत, सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजची ही रेसिपी घरी ट्राय केली असेल तर मला इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला देखील फोटो पाठवायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.